मैत्रीच्या ऋणानुबंधांच्या गाठी आल्या जुळून, तब्बल एकोणतीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा. श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणे येथे एकोणतीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा. देवळा तालुक्यातील उमराणे येथे हायस्कूल दहावी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचचे विद्यार्थी मुलामुलींनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देण्याकरिता रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी तब्बल एकोणतीस वर्षानंतर पुन्हा एकत्र येत get together साजरा केला. श्री छत्रपती मराठा हायस्कूल येथे दहावी पास झाल्यानंतर तब्बल एकोणतीस वर्षानंतर हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा उमराणे येथे एकत्रित येऊन शिकलो त्या शाळेला नतमस्तक होऊन गुरुवर्यांनी दिलेल्या शिक्षणाची गुरुदक्षिणा म्हणून सदिच्छा भेट देत शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर प्रथम दिवशी म्हणजे चौदा सप्टेंबर रोजी परसूल धरण येथे एकत्र येत केक कापून स्नेहभोजन करत शाळेच्या सहलीचा अनुभव यावेळी सर्वांनी घेतला. त्यानंतर पंधरा सप्टेंबर रोजी सर्व मित्रमैत्रिणींनी उमराणे येथील शिवप्रसाद लॉन्स येथे एकत्रित येत get together साजरा केला. कार्यक्रमाप्रसंगी प्रथम दीपक प्रज्वलन करत सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सोडून गेलेल्या मित्रांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी डॉक्टर पंकज मोरे, प्राचार्य स्वप्नील कदम, विलास देवरे, संजय पवार, गीतांजली सोनार, मंगल देवरे यांनी मनोगत व्यक्त करीत एकमेकाचा पुन्हा परिचय करून दिला. यावेळी लहानपणीच्या आठवणी, शाळेत असताना खाल्लेला मार, एकमेकांच्या खोड्या, शाळेत खेळलेले खेळ या सर्वांचा लेखाजोखा एकोणतीस वर्षानंतर पुन्हा मांडण्यात आला. यावेळी मात्र सर्वांच्या डोळ्यात भावनिक अश्रू आले. आयुष्य जगत असताना शाळेत जीवन प्रवास कधी संपला हे कधीच कोणाला कळाले नाही. आता फक्त राहिल्या चार भिंती आणि घरामध्ये असलेले साहित्य. आयुष्यात मागील आठवणीशिवाय काही राहिलेलं नाही. मनात नेहमीच असं वाटतं की बालपण देगा देवा, मी लहान होतो तोच बरा होतो, हे शब्द फक्त शालेय जीवनातून शिल्लक राहिले, अशी बोलकी प्रतिक्रिया उपस्थित सर्वांनी व्यक्त केली. यानंतर स्नेहभोजन आस्वाद घेऊन पुन्हा धमाल नाच गाणी केली व गुलाबपुष्प, मिठाई पॉकेट, ट्रॉफी, पिशवी देत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी स्थानिक मित्र परिवाराचे मोठे सहकार्य लाभले, तर सर्व मित्र परिवाराच्या उपस्थितीत हा get together मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या get together कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्षस्थानी माजी सैनिक व वर्गमित्र अमृत माधवराव देवरे होते, तर प्रस्तावना योगेश भगवान जाधव यांनी केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन सोनवणे सर यांनी केले. सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल रुपाली देवरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. S nine T V न्यूजसाठी कॅमेरामन शरद भाटेकर सह संवेद शरद पवार, चिंचवे.
मित्र हो, नमस्कार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण उमराणे नगरीमध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की एक मित्रांना भेटण्याचा योग हा दुर्मिळ योग आज या ठिकाणी घडून आलेला आपल्याला दृश्यातून दिसत आहे. आणि ह्या मित्रांनी या ठिकाणी नक्की काय केलं, आजचा जो get together आहे हा कशा पद्धतीने एन्जॉय केला, अ, सर्व मित्र आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावरती सविस्तरपणे अ, त्यांच्याशी चर्चा.
उन्होंने एकोणीसशे पंच्याण्णव दहावी या वर्गाचा मी विद्यार्थी. आज तब्बल एकोणतीस वर्षानंतर आम्ही सगळे get together मित्रमेळाव्याच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. ह्या गेट टुगेदरसाठी आणि मुंबई, पुणे, दिल्ली आणि बऱ्याच लांबून लांबून औरंगाबाद, बऱ्याच लांबून आमचे विद्यार्थी मित्र आलेले आहेत.
औरंगाबाद,
आणि हा जो क्षण आहे हा आमच्यासाठी अतिशय अविस्मरणीय क्षण आणि आनंदाचा क्षण झालेला आहे.
आनंदाचा.
अतिशय सुरेख पद्धतीने जे नियोजन झालेलं आहे त्या नियोजनकर्त्यांचं मी या गेट गेट together आयोजनकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सगळ्यांच्याच पुढील वाटचालीस सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या भेटीला मला काय म्हणतो सर, मी संदीप दौलत शिंदे.
नाव सांगा, नाव सांगा.
आज मला असं
काय झालं आज गेट टुगेदर होता, शाळेचे मित्र एकमेकांना या ठिकाणी येऊन भेटलेले आहेत.
हो, आज आज मला असा आनंद वाटला, मला पाचवीची शाळा भरली, पाचवीची शाळा भरली असं वाटतंय, आनंद खूप वाटतोय.
नक्की कशा पद्धतीने या ठिकाणी
सगळे मित्र मैत्रिणी आणि जुन्या आठवणी आमच्या आज उजाळ्यात आल्या आणि कोणाचं दुःख सहभागी काय आहे, सुख दुःख आम्हाला आज कळालं आणि इतकं आनंदात आहोत आम्ही. बघून या तुम्ही परिसर, इतकं आनंदात आहोत. सगळे मित्र परिवार आज नाचणार कुदणार पाच वाजेपर्यंत खूप आनंद घेतला आम्ही आज.
नक्कीच खूप खूप आनंद घ्या, एन्जॉय करा. बरोबर, अजूनही काही मित्र आपल्या सोबत आहेत. तुमचं नाव सांगा.
हा, मी संदीप ज्ञानदेव निकम. आमची
मला एक सांगा की आज जो get together आहे, मित्रांना जो भेटण्याचा एक दुर्मिळ योग या ठिकाणी घडून आलेला आहे, नक्की हे नियोजन कशा पद्धतीने केलं आणि आल्यानंतरून कार्यक्रमाची रूपरेषा काय होती, काय सांगा?
साधारण आमची चौऱ्याण्णव पंच्याण्णवची बॅच आणि आत्ता आम्हाला हे पहिलंच get together आहे. एकोणतीस वर्षानंतर आम्ही एकत्र भेटतोय. सर्वांनाच एकमेकाला हरवल्यासारखं जाणवत होतं आणि आपण जवळचे मित्र जे पाचवी ते दहावी एकत्र राहिलो आणि आपण एकमेकांपासून दूर गेलो ही खंत होती. आणि त्या खंतेतून प्रत्येकाला वाटलं की आपण ग्रुप बनवा आणि आम्ही मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुप बनवला आणि सर्व मित्र एकत्र जमा केले. प्रत्येक मित्र एक एक जॉईन होत गेला आणि त्याचं स्वरूप म्हणजे आजचा हा स्नेह मेळावा.
बघा, आज get together आहे आणि मित्र आणि मैत्रिणींचा या ठिकाणी एक दुर्मिळ योग या ठिकाणी आपल्याला बघावास मिळतोय दृश्याच्या माध्यमातून. काही या ठिकाणी स्कूल शाळेच्या ज्या मित्रमैत्रिणी आहेत या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद साधणार आहोत की त्यांनी get together कशा पद्धतीने या ठिकाणी एन्जॉय केलेला आहे. काही प्रथमतः आमच्या एस नाईन न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. कशा पद्धतीने आज या ठिकाणी हा get together मित्रमैत्रिणीचा जो भेटण्याचा जो योग या ठिकाणी घडून आलेला आहे, नक्की आपण कशा पद्धतीने हा get together साजरा केला?
सर, आमचा एक आधीच ग्रुप होता, छोटा होता, अगदी लिमिटेड होतो आम्ही मित्र आणि मैत्रिणी. तर पुढची अशी कल्पना होती की आता सगळ्यांना जमवूयात, तेवढ्यासाठी आम्ही मी आणि गीता बागुल ह्या दोघींनी ठरवलं की सगळींना एकत्र आणायचं आणि दोघींनी आम्ही मैत्रिणींना मैत्रीची मैत्रीचा आवाज दिला आणि सगळ्या मैत्रिणींनी आम्हाला साथ देऊन इथं हजर झाल्या. कोणी काही आमच्या मैत्रिणी आहेत संसाराच्या गाडा एकटा ओढता आहेत. आमचे जे दाजी आहेत ते आता इकडे नाही आहेत. तर ह्या याच्यात सुद्धा मुलींनी आम्हाला एवढी साथ दिली की सगळं त्यांचे दुःख बाजूला ठेवून त्या इथं आल्या आणि आम आमच्या सहभागी झाल्या. त्यामुळे आम्ही आमच्या मैत्रिणींचे आभारी आहोत. गावातली जे काही मित्रमंडळी आहेत त्यांचे आभारी आहोत. त्यांच्या सहकार्याने हे सगळं घडून आलं.
आपलं नाव सांगा.
सर, मी मंगला नानाजी देवरे, मी नाशिकहून आलेले आहे.
आपण कुठून आलात?
हो, आम मी सकाळी नऊ वाजता पोचली आणि
नाशिकवरून आला. किती वाजता या ठिकाणी पोहोचला? हे जे सर्व कार्यक्रमाचं जे नियोजन या ठिकाणी आपल्या मित्रमैत्रिणीच्या माध्यमातून या ठिकाणी एक योग तुम्ही घडवून आणलेला, योग येणं म्हणजे खूप दुर्मिळच म्हणावं लागेल.
खूप खूप मज्जा आली. आणि खरं तर जेव्हा आमचं कार्यक्रमाचं नियोजन ठरलं, खरं तर आमचं एक सप्टेंबरलाच कार्यक्रमाचं नियोजन होतं, पण थोडंसं आमच्या ग्रुपमध्ये एक दुःखद घटना घडल्यामुळे ती पोस्टपोन झाली आणि आमची ग्रुपमध्ये खूप चर्चा रंगली की अरे आज एक तारीख, आज किती मज्जा केली असती. पण आमचं परत ते थोडंसं हे झालं, कारण आमच्या एक मैत्रिणीचेच वडील एक्सपायर झाल्यामुळे आमचं ते पोस्टपोन झाल्यामुळे परत ग्रुपने ठरवलं की नाही, आपण लवकरच तारीख धरू. आणि लवकर तारीख पकडल्यामुळे सगळ्या मैत्रिणी एवढा पटापट पटापट रिप्लाय दिला आणि सगळ्या इतक्या तयार झाल्या की लांबून लांबून, कोणी जळगावहून, पुण्याहून, मुंबईहून, ठाण्याहून, नाशिकहून आणि खेड्यापाड्यातल्या सगळ्या मैत्रिणी अगदी आनंदाने, खुशीने, कोणाला जसं जमेल त्या पद्धतीने सकाळी स सव्वा नऊ ते साडेदहा पर्यंत सगळ्या हजर झाल्या. आणि जेव्हा ते एकमेकांना भेटल्या की तो आनंद आज आम्ही शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही.
तुमचं प्रथमतः नाव सांगा.
माझं नाव गीता बागुल.
कार्यक्रमाची ऑलरेडी माहिती दोघा ताईंनी दिलेलीच आहे. मला तुम्ही एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही या शाळेमध्ये होता त्यावेळेस एखाद्या अशी आठवण सांगा शाळेची, जी मित्र मैत्रिणीमध्ये घडली असेल, मित्रांमध्ये घडलेली असेल, असं आले.
तर त्या काळात आम्ही म्हणजे आमचं आणि मुलांचं जमतच नव्हतं. आम्ही इतके त्या मुलांशी भांडायचो, पण तेच आज मुलं आम्हाला इतक्या बहिणींप्रमाणे समजून आणि आम्ही एका ठिकाणी एका ठिकाणी येऊन आम्ही जेवणं करतो, हसतो, बागडतो. म्हणजे त्या काळात इतकं नव्हतं, तर या काळात आम्ही तो एन्जॉय करू राहिलो.
तुम्ही कुठून आला?
मी इथलीच आहे.
उमराण्याचे. दृश्याच्या माध्यमातून बघावं, सर्व मैत्रिणी या ठिकाणी आहेत. मागे जर बघितलं तर पूर्ण मित्र आपल्याला दृश्यामधून या ठिकाणी दिसत आहेत. असेल नवी असेल, कोणी नववीमध्ये सुटला असेल, कोणी दहावीमध्ये सुटला असेल, ज्याचा त्याचा प्रवास जो तो ज्या त्या ठिकाणी थांबलेला आहे आणि तिथून ते पुढं पुढच्या प्रवासाला निघून गेले, एकमेकांपासून दुरावले गेले. आणि आज हा जो योग आला आहे तो एकमेकांपासून दुरावलेल्या मित्रांचा पुन्हा एकदा पुनर्गठित होऊन त्यांच्या परत आठवणींना त्यांनी या ठिकाणी एक मित्राच्या मैत्रिणीच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. शाळेत असताना कधी नदीच्या पलीकडे जाणं, कधी चिंचा बोरं खाणं, अनेक असे प्रसंग आपल्याला या सर्व मित्रमैत्रिणीमधून आज आठवायला येतात. धन्यवाद मानतो तुमचं की आज हा सर्व मेळ या ठिकाणी एकमेकांशी आपण घडवून आणला, एकमेकांशी चर्चा केली आणि असाच पूर्ण दिवस तुमचा पूर्ण एन्जॉयमध्ये जावो आणि हा पूर्ण get together तुम्ही खूप छान पद्धतीने साजरा करा आणि अशा आठवणी पुन्हा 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 या ठिकाणी भरवत राहा. दर वर्षाला हा get together तुमच्याकडनं झाला पाहिजे. एकमेक मित्र एकमेकांमध्ये सामील असतात आणि प्रत्येकजण अडीअडचणीत येत असतो, प्रत्येकाला मदत करा. आणि आजच्या तुमच्या गेट टुगेदरबद्दल आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.